मार्केटमध्ये होणारी गर्दीच तर महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त उद्यमान इथले असलेले विक्रेते फेरीवाले किरकोळ विक्रेते दिवाळी सर आलेले विक्रेते आणि दुकानदार आणि लोकप्रतिनिधी यांच्यासोबत महापालिकेत बैठक घेण्यात आली होती त्यामध्ये खूप सकारात्मक सगळ्यांनी आपल्या सूचना मांडल्या होत्या त्या सूचनेनुसार आपण दत्त मारुती रोड ते बारा चौकापर्यंत रस्ता हा दोन्ही वाहतुकीला रस्ता काम ठेवून त्या ठिकाणी विक्रेते आपली विक्री करण्यात तयार आहेत गेल्या तीन चार नागरिकांनी पण आणि विक्रेत्यांनी पण आणि दुकानदारांनी पण खूप चांगलं के सहकार्य केल्यामुळं अद्याप कुठलंही तिथं फळंफळ झालेला नव्हता पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी बॅरेगेडिंग लावून किंवा पोलीस पॉईंट लावून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे यापुढेही दिवाळीच्या सणामध्ये पण अशाच प्रकारे तिथलं नियोजन आहे जे किरकोळ विक्रेते दुकानदारासाठी येतात दिवाळी सणासाठी येतात त्यांसाठी आपला तरुण महाराष्ट्रच्या नऊ संदेश बोर्डापासून ते आनंद ऑफिस पर्यंत आणि तेथून थोडं आरवाड्या मार्फत कृष्णामाई घाटापर्यंत या रोड दोन्ही या रोडवर आपले ते पद्य विक्रेते किंवा दिवाळी किरकोळ विक्रेते आपले साहित्य विक्री करतील त्यासोबतच नाग दुकानदारांनाही आवाहन करण्यात आलेलं होतं की त्यांच्या ज्या कामगारांच्या गाड्या आहेत किंवा टू व्हीलर असतील किंवा ह्याचं पार्किंग या दुकाना समोर न करता त्यांनी आपण महापालिकेमार्फत केलेले पार्किंग जे आहेत म्हणजे वैरनाट्टा जनावर बाजार जयश्री रोकीच्या पाठीमाग आणि खंदक या ठिकाणी त्यांनी पार्किंग करून आपल्या दुकानात जावं जेणेकरून त्या त्यांच्या समोरची दुकानासमोर जागा ही ग्राहकांसाठी रिकामी राहील आणि पार्किंग करून त्यांना कुठलाही खोळंब होणार नाही सोबतच त्याचा जो कचरा पडणार आहे तो कचऱ्याचं नियोजन उचलण्याचं नियोजन ही महापालिकेमार्फत चांगल्या रीतीने करण्यात आलेलं आहे बाजारपेठेत येणाऱ्या नागरिकांसाठी वैरा आता जनावरांचा बाजार आणि महाराज स्टेडियम या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छता ग्रहांची सोय केलेली आहे त्या आणि अशा पद्धतीने आतापर्यंत चांगल्या रीतीनं नियोजन झालेलं होतं आतापर्यंत त्या अंमलबजाही चांगली झालेली आहे पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक विभाग यांचे यामध्ये सहकार्य मिळते आणि मी सर्व नागरिकांनीही आवाहन करतो की आपण बाजारात दिवाळीच्या बाजारासाठी मार्केटमध्ये मा येताना कृपया सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा जेणेकरून ट्रॅफिक वर ताण येणार नाही आवश्यकता असल्यासच आपली टू व्हीलर बाहेर काढावी आणि पार्किंग राजवाडा परिसर जनावरांचा बाजार बैर आणि जे स्टॉकीच्या आपण मार्केटमध्ये मा जावं ज्यामुळे कुठेही गर्दीचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं हिचं जर चांगल्या रीतीनं लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि पुढे करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना दिवयाच्या शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद आज दिवस सांगली महानगरपालिका कार्यालयामध्ये लोकप्रतिनिधी सर्व व्यापारी प्रशासन यांच्यामध्ये एक सामायिक बैठक घेण्यात आली त्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून अतिरिक्त श्री रोकडे साहेबांनी ज्या काही सूचना दिल्या आहेत त्यासोबतच लोकप्रतिनिधी विक्रेते व्यापारी यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व पोलीस खात्याशी ज्या निगडीत आहेत त्या आम्ही नोट केलेल्या आहेत त्या अनुषंगाने पर्याप्त बंदोबस्त अँटी स्नॅचिंग स्क्वॉड त्यासोबतच महिला छेडछाड विरोधी पथक तसेच दैनंदिन कालावधीमध्ये गस्तीचे योग्य नियोजन यासोबतच वाहतूक नियंत्रण शाखेकडून वाहतुकीचे योग्य ह्या आम्ही लावलेले आहेत मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गोगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बंदोबस्त योग्य पद्धतीने पार पाडून घेणार आहोत यामध्ये नागरिकांना सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून काही आव्हान आहे त्यामध्ये सर्वात प्रमुख उत्साहामध्ये हा सण साजरा करत असताना सर्व नियम अटी शर्ती आणि कायदे यांचं योग्य पालन करूनच साजरा करावा कुठल्याही पद्धतीने आपल्याकडून कायद्याचं उल्लंघन होईल अशी कुठली कृती आपण करू नये सामाजिक तसेच धार्मिक भावना यामध्ये ते निर्माण होईल असं कुठलीही वक्तव्य कुठलीही पोस्ट आपण प्रसारित करू नये जर होत असेल तर तत्काळ आपल्या निदर्शनास ते आणून द्यावं त्यासोबतच कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर डायल वन वन टू एकशे बारा या नंबरला आपण कॉल करायचा आहे तत्काळ आपल्या मदतीसाठी सांगली जिल्हा पोलीस प्रशासन तत्पर असेल थँक्यू